हॅलो फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या नवीन आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट व्हिडिओला सुरुवात करतात. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो काही विषय आहे, विषय अर्थशास्त्र मीन्स इकॉनॉमिक्स, यामध्ये मित्रांनो जे काही प्रकरण क्रमांक 2 आहे उपयोगिता विश्लेषण, यामध्ये मित्रांनो जो पुढचा पॉईंट आहे उपयोगितेचे प्रकार, हा पॉईंट मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये क्लिअर करणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी 11वीपासून तर MCOMपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो आपण मागील व्हिडिओमध्ये उपयोगिता व उपयोगितेची वैशिष्ट्ये हा पॉईंट डिटेलमध्ये समजून घेतला होता. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो आज सगळ्यात आपला इम्पॉर्टंट पार्ट आहे उपयोगितेचे प्रकार. आता मित्रांनो उपयोगितेचे प्रकार ह्याला पहिले व्हेरी व्हेरी IMP करून ठेवा. आता IMP हा कोणत्या प्रश्नामध्ये विचारला होता ते पहिले क्लिअर करा. तुमचा प्रश्न दुसरा आहे, प्रश्न दुसऱ्यामध्ये ब आहे बघा, फरक स्पष्ट करा. आणि प्रश्न तिसरा आहे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. या दोन प्रश्नामध्ये मित्रांनो हा प्रश्न प्रामुख्याने विचारला होता. तर प्रश्न दुसरा ब मध्ये फरक स्पष्ट करा, म्हणजे तुम्हाला असा फरक येईल, रूप उपयोगिता स्थल उपयोगिता किंवा रूप उपयोगिता काल उपयोगिता ज्ञान उपयोगिता सेवा, यापैकी कोणते मुद्दे दोन फरक स्पष्ट करामध्ये येतील. त्याच जण विचारला प्रश्न तिसरामध्ये तुम्हाला उपयोगितेचे प्रकार स्पष्ट करा अशा पद्धतीचा प्रश्न तिथे विचारला जाईल. त्याच्यामुळे दोन्ही प्रश्नामध्ये तुम्हाला हा पॉईंट क्लिअर पाहिजे. आता मित्रांनो प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, याही व्हिडिओमध्ये सांगतो की उपयोगितेचे प्रकार हे शिकण्यात तुम्हाला पहिले उपयोगिता म्हणजे काय ते क्लिअर पाहिजे. मग तुम्हाला माहिती आहे वस्तूमध्ये असणारी गरज भागविण्याची क्षमता म्हणजे काय उपयोगिता. आपल्या मागील लेक्चरमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन साईज सांगितलं होतं की पेन असेल तर हा पेन माझी काय गरज पूर्ण करतोय, याच्या जी गरज भागवण्याची क्षमता आहे त्या क्षमतेला आपण उपयोगिता म्हणतो. आपण हे एक्झाम्पल काल बघितलं होतं. आता प्रत्यक्षामध्ये त्या उपयोगितेमध्ये कोणकोणते प्रकार पडतात ते प्रकार मित्रांनो आता आपल्याला समजून घ्यायचे. तर बघा पहिला आहे रूप उपयोगिता. पहिलं काय आहे रूप उपयोगिता. आता रूप, तुम्ही आता रूपचा अर्थ इकॉनॉमिक्समध्ये काय घ्याल हा तुम्हाला प्रश्न असेल रूप शब्द. तर मित्रांनो रूप म्हणजे काय की एखादी आपल्याकडे वस्तू असेल, एखादी वस्तू असेल त्या वस्तूपासून नवीन वस्तूची निर्मिती करणे. म्हणजे आपल्याकडे एखादी जुनी वस्तू असेल, आपल्याकडे जुनी वस्तू असेल किंवा एखादा रॉ मटेरियल असेल जुनं, तर त्याच्यापासून आपण वस्तूची निर्मिती करतो. म्हणजेच काय करतो, त्या वस्तूला रूप द्यायचं काम करतो. आता बघा एक्झाम्पल, लाकूड आहे आपल्याकडे, काय आहे लाकूड आहे.
किंवा आता तुम्हाला माहिती आहे लाकडापासून काय बनतं? फर्निचर. लाकडापासून काय बनतं मित्रांनो? फर्निचर. मग आता आपल्याकडे कोणती वस्तू अवेलेबल होती? लाकूड. आपण त्यापासून काय तयार केलं? फर्निचर. म्हणजे बघा उपयोगिता, साहजिक आहे लाकडापासून आपण फर्निचर तयार केलं तर आपली उपयोगिता कशामध्ये झाली? फर्निचरमध्ये झाली. त्याच्यानंतर दुसरं एक उदाहरण मित्रांनो, मातीपासून खेळणी बनवणे. आता मित्रांनो आपल्या भागामध्ये नाही पण कोकण भागामध्ये तुम्ही बघितलं तर कोकण भागामध्ये जास्त प्रमाणात सावंतवाडी एक ठिकाण आहे, तिथे मातीपासून खेळणी बनवली जातात. आणि कोकण भागामध्ये याचं प्रमाण जास्त आहे की आपल्याकडे जी माती तिकडे लाल कलरची माती असते आणि त्या लाल कलरच्या मातीपासून काय तयार केलं जातं? खेळणी तयार केल्या जातात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्राचा कोकण पट्टा आहे, तिकडं ह्या गोष्टी जास्त आढळून येतात की मातीच्या ज्या खेळणी असतात त्या खेळणी बनवल्या जातात. मग मित्रांनो केलं काय, आपल्याकडे होतं काय? माती, त्यापासून वेगवेगळे खेळणी बनवली. तसेच आपल्याकडे होतं लाकूड, लाकूड फर्निचर बनवलं. म्हणजे काय केलं, ती जी एक एक्झिस्टिंग जी गुण होती, जुनी जी आपल्याकडे वस्तू होती, तिचं आपण काय केलं, नवीन वस्तूत रूपांतर केलं. त्याला ते काय केलं, उपयोगिता दिली, नवीन वस्तू तिचं रूपांतर केलं. म्हणजे आपल्याला लाकूड होतं, लाकडाचं रूपांतर आपण फर्निचरमध्ये केलं. आपल्याकडे माती होती, मातीचं रूपांतर आपण खेळणीमध्ये केलं. याला मित्रांनो म्हणायचे रूप उपयोगिता, म्हणजे एखाद्या वस्तूला रूप देणे. आता बघा एक्झाम्पल अजून सोपं तुम्हाला समजायला सांगतो. एखादा आपला मित्र असतो, आपल्यातला आपला मित्र असतो आणि तो खूप मठ्ठ असतो किंवा तो अभ्यास करत नाही अजिबात असं आपण म्हणतो. तर आपण काय करतो, त्याला इतकं समजून सांगतो, त्याला इतके ढोस भरतो की तो अभ्यास करायला लागतो. आपला मित्र असतो, आपण त्याला खूप बोलतो का, आपला मित्र आहे आणि आपल्याला वाटतं की आपला मित्र आपल्या एका हुशार असतो म्हणून आपण त्याला बोलत राहतो, अभ्यास म्हणून त्याला बोलतो, त्याच्या घरच्यांना आपण त्याच्याबद्दल सांगतो. मग त्याच्यावर काहीतरी प्रयोग केला जातो त्या मित्रावर आणि त्या मित्राला हुशार केलं जातं. मग होतं काय, पहिले तुमचा मित्र कसा होता, मठ्ठ, त्याला तुम्ही काय केलं, बोलून बोलून तुमच्यासारखा हुशार बनवला. म्हणजेच मित्रांनो जेव्हा एखाद्या वस्तूमध्ये बदल केला जातो, त्या वस्तूपासून नवीन वस्तू तयार केली जाते, त्याला काय म्हणायचं, उपयोगिता. तुम्हाला हे मुलाचं एक्झाम्पल, मित्राचं एक्झाम्पल का सांगितलं, तुम्हाला वस्तूचं एक्झाम्पल समजावं म्हणून तुम्हाला हे मित्राचं एक्झाम्पल मी दिलं की एखादा मठ्ठ मुलं त्याला आपण हुशार करतो, त्याला मित्रांनो काय म्हणायचं, त्याला तयार केला आपण त्या मुलाला, त्याला रूप दिलं हुशारीचं, त्याला मठ्ठचं रूप होतं त्याला आपण हुशारीचं रूप दिलं. म्हणजे तिथं काय केलं, लाकूड होतं, लाकूडला फर्निचरचं रूप दिलं, माती होती, मातीपासून ती खेळणीच त्याला हे दिलं. म्हणजे पहिले माती ही मातीच होती, ती त्या मातीची आता खेळणी आपल्याला दिसते. जसं बघा लाकूड हे लाकूडच होतं एका ठिकाणी, त्याचं आता आपल्याला फर्निचर दिसतंय, मग कपाट वगैरे. आणि कपाट म्हणलं म्हणजे ती एक आपली उपयोगी वस्तू आहे, त्याच्यामध्ये आपलं उपयोगिता जाणवतेच, स्वाभाविक आहे. त्यामुळे रूप उपयोगिता हा एक उपयोगितेचा प्रकार आहे. 2 नंबर आहे स्थळ उपयोगिता. 2 नंबर काय आहे, स्थळ उपयोगिता. आता मित्रांनो तुम्हाला माहिती आहे स्थळ उपयोगिता ही काय आहे, जे स्थळानुसार जी उपयोगिता निर्माण होते तिला आपण स्थळ उपयोगिता म्हणतो, स्थळानुसार. आता मित्रांनो बघा, दोन एक्झाम्पल सांगतो. पहिलं आपण लास्ट लेक्चरला घेतलं होतं की आपलं बांधकाम सुरू आहे आणि आज समजा की आपल्याच घराचं काम चालू आहे. भविष्यामध्ये तुम्ही स्वप्न बघू शकता की तुमचा मोठा बंगला, रो हाऊस होऊ शकतो. तुमच्या बंगल्याचं काम चालू आहे आणि तुम्हाला माहिती आहे की बेसिक आपल्या घराचं काम पूर्ण होण्यासाठी आपल्या वाळूची गरज पडते. सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो वाळू. काय असतो मित्रांनो? वाळू. आता तुम्हाला हेही माहिती आहे की जी वाळू असते ही वाळू कुठे असते मित्रांनो? समुद्रकाठी. समुद्रकाठी किंवा नदीच्या काठी असते वाळू, नदीकाठी. मग आता मित्रांनो वाळू एक्झॅक्ट कुठे आहे? समुद्रकाठी, नदीकाठी वाळू आहे. आणि आपल्या वाळूची गरज कुठे आहे? त्या बांधकामाच्या ठिकाणी. मग मित्रांनो तुम्ही ती वाळू जर समुद्र काठावरून जर नदी काठावरून समुद्र काठावरून जर तुमच्या बांधकामाच्या ठिकाणी आणली, तिचं स्थळ चेंज केलं, तिची प्लेस चेंज केली, तर काय होणार इथं? ॲटोमॅटिक त्या वाळूमध्ये उपयोगिता तयार होणार आहे. त्या वाळूचा समुद्रकाठी काहीच उपयोग नाही. त्या वाळूचा उपयोग एक्झॅक्ट कुठे आहे? आपल्याला त्याची गरज कुठे आहे? जिथं आपलं कन्स्ट्रक्शन बांधकाम चालू आहे त्या ठिकाणी आपल्याला त्या वाळूची गरज आहे. म्हणजे ॲटोमॅटिक काय होणार, जेव्हा आपण त्याची जागा बदलू त्यावेळी त्याच्यात काय तयार होणार आहे? उपयोगिता तयार होणार आहे. म्हणून मित्रांनो स्थळ उपयोगिता हा एक उपयोगितेचा प्रकार आहे. त्यानंतर 3 नंबर आहे सेवा उपयोगिता. 3 नंबर काय मित्रांनो? सेवा उपयोगिता. आता मित्रांनो विविध व्यावसायिक लोक वर्ग असतात बघा. विविध म्हणजे वेगवेगळे, विविध काय असतात? व्यावसायिक. आता आपण मित्रांनो बघतो, आता मी तुम्हाला काय करतोय? शिकवतोय, टीच करतोय. म्हणजे मी तुम्हाला काय करतोय? इकॉनॉमिक्स या विषयाचा प्रकरण नंबर 2 असेल किंवा इकॉनॉमिक्सचा सब्जेक्ट आहे, सब्जेक्टचे काय देतोय? सेवा देतोय. की तुम्हाला माझं हे लेक्चर ऐकायला भेटतंय म्हणजे तुमचं पण त्याचे नॉलेज इन्क्रीज होणार आहे. तसंच मित्रांनो आता आपल्यामध्ये विविध व्यावसायिक एक्झाम्पल आपण घेऊ, डॉक्टर, वकील. डॉक्टर वकील दोनच एक्झाम्पल घेऊ. डॉक्टर किंवा वकील हे काय करतात, आपण आजारी पडलो की आपण कोणाकडे जातो? डॉक्टरकडे. डॉक्टर काय करतात? आपल्याला सेवा देतात. डॉक्टर आपल्याला बरं करता म्हणजे आपल्याला इलाज करता म्हणजे आपल्याला सेवा देतात. आणि जर आपलं एखादं रिलेटेड टू कोर्ट, कोर्टाच्या संबंधित जर काही काम असेल, आता तुम्ही बघा कोर्टासंबंधित भरपूर कामं असतात, जमिनीचे तंटे असतात, बांधाला बांध लागलेला असतो, मग केस लागली जाते, मग आपण त्यावेळेस कोण आठवतो आपल्याला? वकील. मग वकील पण त्या काय काय करतात? आपली केस घेता म्हणजेच आपल्याला सेवा देतात. आता आपल्याला उपयोगिता कोण आहे? वकील. समजा आपल्या एखादी केस चालू आहे जमिनीची, मग आपल्या वकिलाची गरज आहे, आपण वकिलाकडे जाणार. तसंच आपण आजारी पडलो, खूप आजारी, खूप आपण दुखतंय आपलं, अशा वेळी आपण डॉक्टरकडे जाणार. मग डॉक्टर वकील आपल्याला काय देत असतात मित्रांनो? सेवा देत असतात. कोणत्या सेवा देतात त्या? व्यक्तिगत सेवा. कोणत्या सेवा असतात त्या? व्यक्तिगत, म्हणजे व्यक्तीनुसार ज्या व्यक्तीला त्याची गरज आहे त्या व्यक्तीला ती सेवा दिली जाते. म्हणून मित्रांनो सेवा उपयोगिता हा एक उपयोगितेचा प्रकार आहे. त्यानंतर मित्रांनो 4 नंबर आहे ज्ञान उपयोगिता. आता ज्ञान, आता सगळ्यात सोपं सांगतो तुम्हाला, फार काय लांब जायचं नाही. यूट्यूब आहे, यूट्यूब. आता हा भाग थोडासा वेगळा आहे पण तुम्हाला समजण्यासाठी सांगतोय. यूट्यूब आहे, तुम्ही काय करतात, तुम्हाला जर एखादी अडचण आली, तुम्हाला नॉलेज पाहिजे, तुम्ही यूट्यूबला आता सर्च करतात, लगेच ते नॉलेज घ्यायचा प्रयत्न करतात. आता तुम्हाला समजा उपयोगितेचे प्रकार समजून घ्यायचे असेल, तुम्ही काय करणार, यूट्यूबवर जाणार, सर्च करणार उपयोगितेचे प्रकार, मग तुम्हाला जर चांगला व्हिडिओ दिसणार तसं ऐकणार आणि खूप छान समजलं, उपयोगितेचे प्रकार मला क्लिअर झाले. तसंच संगणक प्रणाली, संगणक प्रणाली म्हणजे इंटरनेटद्वारे तुम्ही विविध नॉलेज घेतात की संगणक प्रणाली म्हणजे गुगलला सर्च करतात, तुम्हाला एखादं नॉलेज पाहिजे असेल लगेच ते ज्ञान तुम्ही घेता. तुम्ही समजा तुम्हाला एखादा घटक आहे किंवा एखादा पॉईंट आहे तुमचा क्लिअर नसेल, तुम्ही लगेच यूट्यूबला सर्च करतात किंवा क्रोमवर सर्च करतात, लगेच त्याची विकिपीडिया PDF download करतात आणि ते नॉलेज ॲक्वायर करतात, म्हणजे घेतात. तसंच बघा आता आपल्या घरामध्ये मोठे व्यक्ती असतात, आपले आजी आजोबा असतात, तर आपण काय करतो, आपल्याला जर एखादी गोष्ट क्लिअर नसेल तर आपण आजी आजोबाजवळ बसतो आणि ती गोष्ट शिकतो की सांगा मला मग हे कसं, त्यांच्याकडून नॉलेज घ्यायचा प्रयत्न करतो. आणि त्यांना अनुभव जास्त असतो ना, त्यांनी आपल्यापेक्षा जास्त काय बघितलेले असतात, पावसाळे बघितले असतात, त्यांना अनुभव जास्त असतो. मग मित्रांनो अशा वेळी कोणती उपयोगिता तयार होते, ज्ञान उपयोगिता तयार होते. म्हणून ज्ञान उपयोगिता हा एक उपयोगितेचा प्रकार आहे. त्यानंतर 5 नंबर आहे स्वामित्व उपयोगिता. मित्रांनो स्वामित्व आता शब्द तुमच्यासाठी नवीन आहे पण एकदम सोपा आहे. जेव्हा एखाद्या वस्तूची मालकी एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित होते. बघा मी काय सांगतोय, एखाद्या वस्तूची मालकी एका व्यक्तीकडून जेव्हा दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित होते त्याला म्हणायचं स्वामित्व. आता बघा तुम्ही मार्केटमध्ये, मला ह्या पेनची गरज आहे, मला गरज कशाची आहे, ह्या मार्कर पेनची. मग मी मार्केटमध्ये जातो, हा मार्कर पेन परचेस करतो. आता मार्कर पेन मी कोणाकडून परचेस करणार मुलांनो, स्टेशनरी दुकानातून परचेस करणार. आता मी कोण झालो इथे, मी कोण झालो, कस्टमर. मी कोण झालो, कस्टमर म्हणजे ग्राहक. आणि ज्याच्याकडून मी पेन घेणार तो व्यक्ती कोण आहे, विक्रेता. मग आता ऑलरेडी जोपर्यंत मी त्या दुकानात गेलो नव्हतो, या पेनचा मालक मी होतो का मुलांनो, नाही. या पेनचा मालक कोण होता, ज्याच्या दुकानात तो पेन दुकानदार त्या पेनचा मालक होता. पण त्या दुकानदाराकडून मी दुकानदाराला पैसे दिले, त्या दुकानदाराकडून हा पेन घेतला. मग त्यांना मला काका एक पेन द्या, त्यांनी मला पेन दिला, तो मी घेतला, बरोबर. आता पेनचा मालक कोण झालो, मी झालो ना आता पेनचा मालक. ज्यावेळेस विक्रेत्याकडून ती मालकी ग्राहकाकडे आली. आता पहिले मालकी कोणाची होती, विक्रेत्याची. आता मालकी कोणाची आहे, माझी. मी ग्राहक आहे ना, तर माझी मालकी. तर अशी कंडिशन जेव्हा एखाद्या वस्तूचा मालकी हक्कात बदल केला जातो, आपण सेकंड हँड गाडी घेतो बघा, तर सेकंड हँड गाडी घेताना आपण काय करतो, ती गाडी आपल्या नावावर करून घेतो, किंवा नवीन गाडी घेते, नवीन पण आपण आपल्या नावावर होती गाडी. तर ज्यावेळेस ती शोरूम, त्याचा ओनर कोण होता गाडीचा शोरूम, आता ओनर कोण झालो आपण. जेव्हा एखाद्या वस्तूची मालकी हक्क बदलतो त्यावेळेस त्याला म्हणायचं स्वामित्व उपयोगिता. म्हणून स्वामित्व उपयोगिता हा एक उपयोगितेचा प्रकार आहे. आणि शेवटचा आहे काल उपयोगिता. म्हणजे मित्रांनो काळानुसार उपयोगितेत होणारा बदल, जी उपयोगितेत काळानुसार बदल होतो त्याला म्हणायचं काल उपयोगिता. आता काळानुसार बदल बघा, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे कशाची उपयोगिता आहे मित्रांनो. उन्हाळा म्हणलं की उपयोगिता ते टोपीची. पावसाळा म्हणलं की आपल्याला माहिती आहे पावसाळ्यामध्ये काय येतं, रेनकोट. उन्हाळा पावसाळाच घेऊ आपण. तर आपल्याला माहिती आहे की काळ, आता काळ बदलला, उन्हाळ्यातून पावसाळ्याकडे गेलो की उपयोगिता लगेच आपली बदलते. आपण काय करतो त्या काळामध्ये आपल्या पर्टिक्युलर ज्या विशिष्ट गोष्टीची गरज आहे आपण त्याचीच रिक्वायरमेंट करतो, त्याचीच डिमांड करतो, त्याचीच आपला उपयोग होतो. आता तुम्हाला म्हणलं उन्हाळ्यामध्ये रेनकोट घाला, तुम्ही घालाल का? नाही. पण उन्हाळ्यात तुम्हाला टोपीच लागणार, उन्हाळ्यात ऊन लागतं ना डोक्याला, मग आपण टोपी वापरतो. तसंच मित्रांनो दुसरी अजून एक गोष्ट आहे की अशा वस्तूची साठवणूक यामध्ये केली जाते की त्याची कधीही गरज तयार होऊ शकते. म्हणजे आपण लक्षात घ्या की एखाद्या कमी प्रमाणात फार त्याची गरज होते. बघा आता ब्लड आहे, ब्लड काही वेळा बघा दवाखान्यात बघा तुम्ही जर गेले आणि एक्झाम्पल घ्या, एखादा पेशंट ॲडमिट असतो त्याला डॉक्टर सांगतो तुम्हाला आता ब्लडची गरज आहे, तुम्हाला डोनर शोधावं लागेल. मग आता डोनर शोधत असताना समजा तर प्रत्येक तुम्हाला माहिती आहे की ब्लड त्या डोनरला डोनेट करायचं ते ब्लड ग्रुप वेगळा असतो आणि त्याला ठरलेलं असतं कोणत्या व्यक्तीला कोणतं ब्लड पाहिजे, त्या व्यक्तीला त्याच ब्लडची गरज. तुम्ही जर डोनर आणला तो डोनर जर त्या ब्लड ग्रुपचा नसेल तर अशा वेळेस त्याला डोनेट होत नाही. मग अशा वेळेस काय केलं जातं, त्या जो व्यक्ती आलेला आहे डोनर म्हणून त्या व्यक्तीचं ब्लड घेतलं जातं, ते ब्लड त्या ब्लड बँकला दिलं जातं आणि ब्लड बँक काय करते, ते एक्सचेंज करून दुसरं आपल्याला ब्लड देत असते. मग बघा मित्रांनो ब्लडची गरज पडली ते ब्लड कसं झालं काळानुसार, ज्या काळी आपल्याला ब्लडची गरज ते ब्लड आपल्याला काय झालं तयार, म्हणजे साठवणूक केली जाते. प्रत्येक प्रकारचं ब्लड बँक आपल्याकडे साठवून ठेवते आणि ज्या व्यक्तीला त्या ब्लडची गरज पडेल त्याला ते काय करते, एक्सचेंज करून ते देत असते. म्हणून मित्रांनो काळ उपयोगिता हा एक उपयोगितेचा प्रकार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपला जो काही पॉईंट होता उपयोगितेचे प्रकार हा आपण डिटेलमध्ये समजून घेतला. तुम्हाला समजला असेल तर मी गृहीत धरतो. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.